एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके आगे बढ़ो, वाघमारे साहेब आगे बढ़ो, ससाने साहेब तुम आगे बढ़ो.
पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे. माणसाला लाज वाट.
हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ इथं ओबीसी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी ओबीसी समाजातील प्रत्येक घटकातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. एकच पर्व ओबीसी सर्व अशा पद्धतीच्या घोषणाबाजी करत फडणवीस सरकारवर समाज बांधवांनी टीका केल्याचं पाहायला मिळालं. त्यांचे नेते कुठल्याही पक्षात असो एकत्र येतात आणि आपले नेते शेपूट घालून बसतात असा गंभीर आरोप देखील यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा ओबीसी नेते संजय दराडे यांनी औंढा नागनाथ येथील रास्ता रोको दरम्यान केला. मराठा समाजासाठी काढलेला हैदराबाद गॅझेटनुसार काढलेला जी आर रद्द करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नेते तुम्ही आम्ही निवडून दिले, ते कोणत्याही पक्षाचे असोत, आपले नेते फक्त शेपूट घालायला तयार आहेत आणि त्यांचे नेते कोणत्याही पक्षाचा असो ते सर्व एकच आहेत. त्यांचा नेता तो कोणत्याही पक्षाचा असो तो एकच आहे आणि तो एक का झाला तो आला माहिती आहे का? ते बी आतापर्यंत एक नव्हते, परंतु त्यांचा जो आंदोलन करता नेता आहे त्या नेत्यानं त्यांच्या खाली पाणी सोडलंय. त्या नेत्यानं त्यांच्या खाली पाणी सोडलं आणि त्यांना वाटायला लागलं जर नेता विरोधात बोलत आपल्या मागं कुत्रे राहणार नाही, तेव्हा तुम्हाला आम्हाला ही ताकद उभी करावं लागेल. आपले नेतेही उतरले पाहिजे, आपलेच नेते नाही तर त्यांचेही नेते तुमच्या आंदोलनामध्ये उतरले पाहिजे. म्हणजे पाहिजे ओबीसी बचाव ही ताकद तुमची आमची. आणि जोपर्यंत ही ताकद जोपर्यंत ही ताकद तुम्हाला कळणार नाही, तुम्ही या ठिकाणी बसलेला प्रत्येक ओबीसी जोपर्यंत पेटणार नाही, जोपर्यंत तुमचं रक्त पेटणार नाही, प्रत्येक मेसेज, प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक मीटिंग तुम्ही जोपर्यंत प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचवणार नाहीत, उपस्थित राहणार नाहीत आणि जनतेची ताकद जोपर्यंत तुम्ही मोठी करणार नाहीत त्या नेत्यांच्या मागं, भुजबळ साहेबाच्या मागं, हाके साहेबाच्या मागं, ही तुमची ताकद जोपर्यंत तुम्ही उभे करणार नाहीत. आज फक्त तुमचं आरक्षण घेतलंय, आज फक्त तुमचं आरक्षण घ्यायलेत, उद्या तुम्हाला फिरणं मुश्किल होईल, तुम्हाला आता सांगून ठेवतो. माझा रुसवा विरोधी पक्षाच्या एकाही नेत्यावर नाही, विरोधी पक्षाच्या एकाही नेत्यावर नाही, माझा रुसवा फक्त सत्ताधारी नेत्यावर आहे. कारण सत्ताधारी नेत्याला आपण डोळे झाकून या पिवळ्या लोकांनी सगळ्यांनी डोळे झाकून मतदान केलं. कारण देवेंद्र फडणवीस साहेब एक म्हणले होते की माझा डीएनए ओबीसी आहे, माझा डीएनए ओबीसी आहे असे फडणवीस साहेब म्हणले, म्हणून तुम्ही आणि सर्वांनी डोळे झाकून फडणवीस साहेबांसाठी मतदान केलं. कदाचित त्याच्यात काही नेत्यांनी एखाद्या वेगळ्या पद्धतीने केलं असं ती स्थानिक परिस्थिती होती, परंतु ओव्हरऑल ओबीसी समाजाने या देवेंद्र फडणवीस साहेबांना सीएम करण्यासाठी आपण मतदान केलं. माझा स्पष्ट आरोप आहे देवेंद्र फडणवीस साहेबावर, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आहे.
आज मला हे कोडं कळालं, खरोखरच वाईट परिस्थिती आहे, त्यांना सुद्धा न्याय मिळणं गरजेचं आहे, परंतु तो न्याय वेगळ्या पद्धतीने झाला पाहिजे, जेणेकरून आमच्या ताटातलं काढून त्यांना देणं या गोष्टीला आमचा प्रखर विरोध आहे. आणि फडणवीस साहेब तुम्ही म्हणता की आम्ही दोन्ही समाजाला न्याय दिला, कसा न्याय दिला? जर तुम्ही न्याय दिला तर या ठिकाणी बसलेले सर्व आम्ही जे ओबीसी बांधव आहेत, याचा अर्थ आम्ही पागल आहेत, याचा अर्थ आम्ही मूर्ख आहेत की या ठिकाणी रस्त्यावर बसलो. जर तुम्ही दोघांना न्याय दिला तर, जर त्यांना न्याय दिला तर आमच्या ताटातलं गेल्याशिवाय तुम्ही न्याय देणार आहात का? मग तुम्ही हे स्पष्ट करणार, फक्त बोलता की आम्ही दोन्ही समाजाला न्याय दिला, ओबीसी समाजाला सुद्धा नुकसान होणार नाही आणि मराठा बांधवांना सुद्धा आम्ही न्याय दिला. कोणत्या अर्थानं न्याय दिला? हा तुमचा जी आर जो आहे, तुम्ही मराठा गॅ-, हे जे कालचं हैदराबाद गॅझेटियर आहे हे रद्द करणं गरजेचं आहे. हे रद्द नाही केलं तर हा मराठा समाज येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पळता घोळी केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगतो. लोक म्हणतात आम्ही मुंबई जाम केली, हे मराठा स-, हा ओबीसी समाज हा पासष्ट टक्के समाज आहे, मुंबईच नाही तर मुंबई सगळं पूर्ण महाराष्ट्र जाम केलेला हा समाज राहणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. आणि जेव्हा जेव्हा ओबीसी समाजाची लढाई असेल त्यामध्ये काही जरी योगदान द्यायचं काम पडलं, भलेही जीव द्यायचं काम पडलं तरी चालेल, परंतु ओबीसी बांधवासाठी मी या ठिकाणी प्रखरपणे उभे राहील, या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद. निवडून दिलेत ते कोणत्याही पक्षाचे असोत, आपले नेते फक्त शेपूट घालायला तयार आहेत आणि त्यांचे नेते कोणत्याही पक्षाचा असो ते सर्व एकच आहेत. त्यांचा नेता तो कोणत्याही पक्षाचा असो तो एकच आहे. आणि तो एक का झाला तुम्हाला माहिती आहे का? ते बी आतापर्यंत एक नव्हते, परंतु त्यांचा जो आंदोलनकर्ता नेता आहे त्या नेत्यानं त्यांच्या खाली पाणी सोडलंय, त्या नेत्यानं त्यांच्या खाली पाणी सोडलं आणि त्यांना वाटायला लागलं जर नेता विरोधात बोलत आपल्या मागं कुत्रे राहणार नाही, तेव्हा तुम्हाला आम्हाला ही ताकद उभी करावं लागेल. आपले नेतेही उतरले पाहिजे, आपलेच नेते नाही तर त्यांचेही नेते तुमच्या आंदोलनामध्ये उतरले पाहिजे. म्हणजे पाहिजे ओबीसी बचाव ही ताकद तुमची आमची. आणि जोपर्यंत ही ताकद जोपर्यंत ही ताकद तुम्हाला कळणार नाही.